श्री अथर्व गणेश शिवसेवा मंडळ चुनाभट्टी आयोजित महाशिवरात्री उत्सव धूमधडाक्यात साजरा. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री अथर्व गणेश शिवसेवा मंडळ चुनाभट्टी यांच्या वतीने महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदा मंडळाचे 38वे वर्ष असल्यामुळे ही शिवरात्र महोत्सव यादगार आणि संस्मरणीय बनवण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व कार्यकर्त्यांनी झपाटून काम केले. 6 दिवस चाललेल्या या महोत्सवामध्ये अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, लहान मुलांसाठी विविध स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, महिलांसाठी ही स्पर्धा आणि IPLच्या धर्तीवर APL cricket स्पर्धा सुद्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. अन्नदान हेच खरे पुण्यदान या मंडळाच्या ब्रीदवाक्यानुसार महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. त्याशिवाय सर्वात विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे जय मल्हार कलामंच मुंबई प्रस्तुत मुक्ताई नृत्याविष्कार डान्स अकॅडमी चुनाभट्टी आयोजित मराठी, कोळी, हिंदी गाण्यांचा कार्यक्रम. या कार्यक्रमाला कलाकार स्टुडिओ आणि ॲक्टिंग अकॅडमी व मुक्ताई नृत्याविष्कारचे अभिनेता, नृत्य दिग्दर्शक श्री विनोद मोहिते यांची विशेष उपस्थिती लाभली. साईबाबांचे आगमन व गाण्यांचा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या सादर केला. कार्यक्रमामध्ये फटाक्याची आतिषबाजी झाल्यामुळे चुनाभट्टीकरांना पुन्हा एकदा दिवाळीचा अनुभव आला. अनेक बालकलाकारांनी उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. तसेच श्री संतोष आंबरे, प्रदीप वायंगडे, आनंद सुपेकर, निलेश साठे, श्रीधर पवार यांनीही उत्तम डान्स ग्रुपला सहकार्य करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक जाणीव असलेले श्री अथर्व गणेश शिवसेवा मंडळ ह्या पुढेही अशा कार्यक्रमाचे आयोजन करणार आहे. कलाकार स्टुडिओ आणि ॲक्टिंग अकॅडमी चेंबूरचे विजय कुरुपे, विनोद मोहिते यावेळी बोलताना म्हणाले की, नवीन कलाकार घडवून या मराठी कलाकारांनी मोठा करूया हे एकमेव स्वप्न आहे. जितेंद्र जाधव, निलेश भोसले, संजय तांदळेकर, पंकज गुरव, संजय सोलकर, शरद विरकर, आदित्य चाळके, चेतन कदम व अथर्व गणेश शिवसेवा मंडळातर्फे अभिनेता, नृत्य दिग्दर्शक श्री विनोद मोहिते यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, मुंबई.